Tanaji Malusare हे छत्रपती शिवाजी महाराजांचे एक पराक्रमी आणि निष्ठावान मावळे होते. ते स्वराज्यासाठी अतुलनीय शौर्याने लढले. विशेषतः सिंहगडाच्या लढाईत त्यांचा पराक्रम अद्वितीय होता. तानाजींचे नाव घेतल्यावर त्यांचे सिंहगडावरील वीरगती प्राप्त करणे आठवते. ही घटना 4 फेब्रुवारी 1670 रोजी घडली. शिवाजी महाराजांनी पुरंदरच्या तहामुळे मुघलांकडे गेलेला कोंढाणा किल्ला परत मिळवायचे ठरवले आणि हे कठीण कार्य तानाजीवर सोपवले. तानाजींनी आपल्या मावळ्यासह युद्धासाठी सज्ज झाले. त्यांनी किल्ल्यावर रात्रीच्या वेळी हल्ला चढवला. कठीण अशा डोंगराळ भागातून वर चढण्यासाठी त्यांनी गडाला दोर लावण्याचा यशस्वी प्रयत्न केला. यात तानाजींनी जबरदस्त लढा दिला, पण याच वेळी ते गंभीर जखमी झाले. शेवटी त्यांनी वीरमरण पत्करले. तानाजींच्या निधनाची बातमी जेव्हा शिवाजी महाराजांना समजली तेव्हा ते अत्यंत दुःखी झाले. त्यांनी हळहळ व्यक्त करताना म्हटलं, गड आला पण सिंह गेला. यावरूनच त्यांच्या मृत्यूचे दुःख किती खोल आहे हे लक्षात येते. त्यांच्या बलिदानामुळे कोंढाणा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला आणि पुढे तो सिंहगड म्हणून ओळखला जाऊ लागला. तानाजी मालुसरे यांचे बलिदान आजही महाराष्ट्रातील वीरश्रीचे प्रतीक मानले जाते. त्यांच्या शौर्याची गाथा अनेक लोकगीते आणि कथांमध्ये अमर झाली आहे. सिंहगडावरील त्यांच्या समाधीस्थळी आजही असंख्य लोक आदरपूर्वक नतमस्तक होतात. मराठा साम्राज्यासाठी त्यांचे योगदान अविस्मरणीय राहिले आहे.